DehuRoad SaiNagar येथील रहिवाशांनी फुले शाहू आंबेडकर विचार मंच व राजेंद्र तरस सोशल फाउंडेशन यांच्या नेतृत्वाखाली आज या साईनगर या ठिकाणी धरणे आंदोलन पुकारलेलं आहे.
डीपी रस्ता विकासित विकासित विकासित, डीपी रस्ता विकासित, सर्वे नंबर 19 मधील डीपी रस्ता विकासित. अरे कोण म्हणते होत नाही, अरे कोण म्हणते होत नाही. साईनगर मामुर्डी आझाद नगर परिसरामध्ये drainage line, drainage line, drainage line. अरे कोण म्हणते होत नाही. अरे हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
एकंदरीत अनेक मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर इथला ड्रेनेज पाणी, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट व डीपी रस्ते अशी यांचे मुख्य मागण्या आहेत. महानगरपालिका या मागण्यांना पूर्ण करणार या अनुषंगाने, या आश्वासनाने यांनी हा आंदोलन पुकारला आहे. खरं तर या आंदोलकांकडून आपण जाणून घेणार आहोत काय यांचे थेट मागण्या आहेत, काय आपले थेट अडचणी आहेत आणि काय कारण आहे आंदोलनाचं.
हा जो विभाग आहे साईनगर, गेली 27 वर्षापासून विविध सुविधापासून वंचित आहे. याला कारण असं आहे, हा जो कॉर्पोरेशनचा भाग आहे, ज्यावेळी यांनी ताब्यात घेतला त्यावेळी नवीन नवीन त्यांनी ज्या काही आरक्षित जागा केल्या त्या आरक्षित जागा देखील यांनी ताब्यात घेतल्या नाहीत. उलट पक्षी त्यामुळं रोडवरती जे आलेलं लोकांचं सांडपाणी आहे ते काय आहे, त्याची जी सोय करायला पाहिजे यांनी त्याचं प्लॅनिंग न करता आम्हा लोकांना वारंवार फसवलं. आम्ही यांच्या ऑफिसमध्ये बऱ्याचशा वेळा शिष्टमंडळ म्हणून गेलो, शिवाय आम्ही कागदपत्र व्यवहार केला, त्याला देखील त्यांनी आम्हाला वाटण्याच्या अक्षता लावल्या. कारण त्या लोकांनी आम्हाला सांगायचं फक्त की होईल, करू, असं करू, परंतु आज देखील त्यांनी तो डीपी रोड ताब्यात न घेतल्यामुळं ड्रेनेज लाईन अर्धवट अवस्थेत आहे, त्याचं आउटलेट सोडलेलं नाही आहे. लहान मुलं जे बालिका ग्राम स्कूलमध्ये जे जातात त्यांना अडचणीचा रस्ता आहे, त्यांना रस्ताच नाही आहे. लहान लहान मुलं पडतात ते घसरून त्या ड्रेनेज पाण्यामुळं आपापसामध्ये मतभेद, भांडणं होत आहेत आणि त्याच्यामुळं आजार देखील निर्णय होत आहेत. तर याकडे आम्ही वारंवार त्यांचं लक्ष वेधलं, आयुक्तांशी भेट घेतली, ते लोक म्हणतात फक्त होईल होईल आणि आमच्या भागाकडे त्यांनी कायमचं दुर्लक्ष केलं. त्यासाठी आम्ही हे जे नेतृत्व आहे सन्माननीय राजेंद्र तरस आणि धर्मपाल तंतारपाळाजी यांचं आम्ही स्वीकारले आणि त्यांच्या हाताखाली आम्ही नेतृत्वाखाली हे आंदोलन करतोय. आता पाहूया हे काय करतात ते, आम्ही यांचे 2-3 दिवस वाट पाहूया, पण हे आंदोलन आम्ही तीव्रच करूया. धन्यवाद.
पहिल्यांदा ह्या मनपा महानगरपालिकेचा मी निषेध व्यक्त करतो. 27 वर्ष झालेले आहेत आणि 27 वर्षापासून हा भाग वंचित ठेवलेला आहे. कॉर्पोरेशनचे लोक येतात, टॅक्स घेतात आणि निघून जातात. आम्ही हा प्रत्येक वेळेस टॅक्स प्रत्येक वर्षाला भरत असतो. त्या टॅक्सचा दुरुपयोग करून आम्हाला हा भाग एकदम वंचित ठेवलेला आहे. ना डीपीचा रोड नाही, मुलांना जाण्या येण्याचा रस्ता नाही, ड्रेनेज लाईनचं नाही, स्ट्रीट लाईट नाही, आरोग्याचं कुठलंच साधन इथे नाही आहे. तेव्हा हा 27 वर्ष झालेला हा भाग हा वंचितच ठेवलेला आहे. तर कॉर्पोरेशननी याची लवकरात लवकर नोंद घ्यावी, नाहीतर अन्यथा माननीय तंतरपाळे साहेब आणि राजेंद्र भाऊ तरस यांच्या माध्यमातून आम्ही शेवटचा अग्नि दहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि यांनी प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी ही त्यांना अगदी मनापासून नम्र विनंती आहे.
नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्वप्रथम मी महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करतो. महानगरपालिकामध्ये साईनगर मामुर्डी गाव 1997ला समाविष्ट झाल्यानंतर सन 2000 साली या मामुर्डी किवळे रावेत परिसराचा DP तयार झाला आणि त्या DPमध्ये इथल्या लोकांच्या रहिवाशांच्या मूलभूत सुविधासाठी काही रस्ते DP आरक्षित केले गेले, काही ठिकाणी गार्डनचं आरक्षण असेल, शाळेचं आरक्षण असेल, दवाखान्याचं आरक्षण असेल, असे विविध प्रकारचं आरक्षण 2000 साली DPमध्ये नगर रचनेने ते आरक्षित केलं आणि 2002ला महानगरपालिकेची निवडणूक झाली. आज 2024 आहे, ते 3 वर्ष आणि हे 24 वर्ष, एकूण 27 वर्ष झाले. या ठिकाणचा कुठलाही DP रस्ता अद्याप ताब्यात आलेला नाही आहे. या ठिकाणी ड्रेनेज लाईन नाही आहे, उघड्यावर शौचालय वाहते, लाईटची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, अंतर्गत रस्ते डांबरीकरण नाही आहे, साफसफाई नाही आहे. अंतर ह्या मूलभूत सुविधा या आशिया खंडातील नंबर 2ची महानगरपालिका श्रीमंत महानगरपालिका स्वतःला समज असेल आणि स्मार्ट सिटीमध्ये याचा उल्लेख केला असेल तर ते ज्यांनी या शहराचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश केला, ज्यांनी केला त्याचा पण मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जर मूलभूत सुविधाच नसेल तर तुम्ही स्मार्ट सिटी कशाला म्हणता? आज तिथं जाऊन बघा तुम्ही, ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे. ज्या स्मार्ट सिटीमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे त्या स्मार्ट सिटीमध्ये आजही टँकरनं महिला उपसल्या जातो. ही फार मोठी दुःखाची परिस्थिती आहे. काही शेतकऱ्यांच्या जागा DP रस्त्यामध्ये रस्त्यासाठी आरक्षित केलेल्या आहे. आमचं 27 वर्षापासून म्हणणं आहे की संबंधित शेतकऱ्यांच्या सोबत चर्चा करून त्या ठिकाणून मार्ग काढावा.
काही ठिकाणी 60-60 फुटीचे रस्ते आरक्षित केलेले आहे. आमच्या लोकांना 60 फुटी रस्त्याची काही गरज नाही आहे. महानगरपालिकेने जे 60 फुटी रस्ते आरक्षित केले असेल तो त्यांचा प्रश्न आहे. आमच्या लोकांना ड्रेनेज त्या ठिकाणून गेली पाहिजे, जाण्यासाठी डांबरीकरण रस्ते झाले पाहिजे. संबंधित आयुक्तालयातून नगर रचनेच्या विभागाचे असतील त्यांनी संबंधित शेतकऱ्यांसंग चर्चा करायला पाहिजे की तुम्हाला जर 60 फुटी रस्ता देता येत नसेल तर 40 फूट द्या, 30 फूट द्या, पण काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. शेतकऱ्यांचं पण समाधान झालं पाहिजे, नागरिकांचं पण समाधान झालं पाहिजे. पण गेल्या 27 वर्षापासून महानगरपालिका नागरिकांचं समाधान करू शकते ना शेतकऱ्यांचं. मग आम्ही काही डायरेक्ट आंदोलन नाही केलं. आयुक्त साहेबांना 15 दिवसापूर्वी पत्र दिलं की आपण शुक्रवार 10 तारखेपर्यंत या प्रश्नावर आपण मार्ग काढावा, पण त्यांचं कुठल्याच प्रकारचं उत्तर आलेलं नाही आहे. जे आता मोबाईलवर उत्तर त्यांनी पाठवलं ते थतुरमुतुर उत्तर आहे, त्या उत्तरांना आमचं समाधान होणार नाही आणि आंदोलन कुठल्याही बेसवर पाठीमागे घेतल्या जाणार नाही. आज आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की हे आंदोलन चालू राहणार नाही आणि मी तुम्हाला आज सांगतो, या आयुक्ताची झोप उडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आंदोलन तेवढं सोपं नाही आहे. आमचं आंदोलन 1-2 दिवस आम्ही शांततेने घेऊ, त्याच्यानंतर आम्ही विविध प्रकारचे आंदोलन आहे आमचे, रास्ता रोको आंदोलन आहे, आमरण उपोषण आहे, जलसमाधी आहे आणि त्यानंतर सामूहिक आत्मदानाचं पण आमचं आंदोलन आहे. आणि हे आंदोलन आज पूर्ण पिंपरी चिंचवड शहराला माहीत पडेल की साईनगरचे लोक आणि आम्ही दोघंही आमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन होतं. हे आंदोलन कशा पद्धतीनं पुढे नेऊ या आयुक्ताला दिसणार आहे. त्यांनी लवकरात लवकर आमचे जे प्रश्न आहेत, डीपी रस्त्याचा प्रश्न आहे आणि ड्रेनेजचा प्रश्न आहे, तो सॉल्व्ह करावा अशी मी त्यांना सगळ्यांच्या वतीनं जाहीर आवाहन करतो. आणि आजच्या आंदोलनाला पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अरुणभाऊ जगताप असतील, खाजाभाई शेख असतील, हनुमंत राऊत असतील, माझे सहकारी रघु गवाडे असतील, गणेश हिंगे असतील, त्याचप्रमाणे ह्युमन राईट्स मानवी अधिकार सगळ्यात मोठं आमचं क्षेत्र जे आहे, मानवी अधिकार संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष DM Chaudhari साहेब असतील, त्यांनी आता सांगितलं की सगळे कागदपत्राचे झेरॉक्स मला द्या, कारण का या भारत देशामध्ये भारतीय संविधानानं सगळ्यात मोठं हत्यार आम्हाला दिलेलं आहे ते मानवी अधिकार. आणि त्यांनी सांगितलं की जर आयुक्त ऐकत नसेल तर मानवी अधिकारांच्या माध्यमातून आयुक्तावर पण खटला दाखल केला जाणार आणि आयुक्ताला कोर्टाच्या चक्रा मारायला लागणार. प्रश्न तर सॉल्वच करणार, पण कोर्टाच्या पण चक्रा आयुक्ताला मारावं लागतील आणि आमचे प्रश्न सॉल्व्ह करावे लागतील, एवढंच या ठिकाणी जाहीर करतो.
गेले 27 वर्ष महानगरपालिकेमध्ये या सर्व भागाचा समाविष्ट झाला, परंतु समाविष्ट झाल्यानंतर फक्त या नागरिकांना या ठिकाणाहून टॅक्सेस भरण्याचं तगादा लावला गेला, त्या तुलनेत त्यांना सुविधा मिळालेल्या नाहीत. आज आपण या ठिकाणी पाहिलं, ज्या मूलभूत सुविधा असतात नागरिकांच्या, रोड असेल, लाईट असेल, पाणी असेल, तर तुम्ही या ठिकाणी जर आपण भेट दिली त्यांच्या घरांजवळ जाऊन तर त्या ठिकाणी तुम्हाला रोड झालेले दिसणार नाहीत, कारण त्या ठिकाणीचं असं परिस्थिती आहे, रोड आहेत तर त्याला आउटलेट नाही आहेत, शाळा आहे बाजूला तर मुलांना जायला शाळेला नीट रस्ता नाही आहे, ड्रेनेज लाईन नाही आहे, ड्रेनेज लाईन नसल्यानं सगळं सांडपाणी रोडवर येते आणि रोडवर पाणी आल्याने शाळेचा रोड असल्यानं त्यावरून जास्त रहदारी आहे, तर त्या ठिकाणी मुलं पडतात, तसेच अवस्थेत शाळेत जातात, अनेक या ठिकाणी त्यांना अडचणींना सामोरं जावं लागते. आणि त्या दुसरी दृष्टिकोनातून पाहिलं गेलं आपण साईनगर भागामध्ये हा खूप मोठा परिसर आहे, 8-10 हजार लोकसंख्या आहे. या ठिकाणी ग्राउंड नाही आहे, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी विरंगुळा केंद्र नाही आहे, आरोग्य केंद्राची सुविधा पाहिजे ती या ठिकाणी नाही आहे. मग मला सांगा, जर या नागरिकांनी फक्त टॅक्सेस का भरायचा? आज 3 ते 4 महिन्यापूर्वी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आज हा आम्ही पवित्रा घेतलेला आहे. आणि जर आता आमच्या या मागण्या सर्व तात्काळ पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही सामूहिक आत्मदहन, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे दररोज वेगवेगळे आंदोलन राहील. आणि याच्यात शेवट जर याच्यात जर त्यांच्याकडनं आम्हाला काही उत्तर नाही आलं तर आम्ही याच्यावर तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहे, असं आम्ही या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
खरं तर आज आंदोलनाचा पहिला दिवस असून हा आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत जाईल असा सुद्धा इशारा या आंदोलकांनी दिलेला आहे. मात्र या आंदोलकांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर महानगरपालिका किती गांभीर्याने पाहते आणि यांच्या मागण्या कधी पूर्ण करते हेच पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. आवाज टुडेसाठी इम्रान शेख, देहूरोड.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.